राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊया. पिंपरी चिंचवडमध्ये आघाडीत बिघाडी झाल्याचं दोन्ही पक्षांनी आता मान्य केलंय. पक्षातले वरिष्ठ नेते लवकरच याची औपचारिक घोषणा करतील अशी माहिती काँग्रेसनं दिली आहे. पालिकेतल्या एकशे अठ्ठावीस जागांपैकी चाळीस जागा मागत काँग्रेसने राष्ट्रवादीला अठ्ठ्याऐंशी जागांचा प्रस्ताव दिला होता, तर राष्ट्रवादीनं स्वतःसाठी एकशे पंधरा जागांसह काँग्रेसला तेरा जागांचा प्रस्ताव दिलेला होता. चर्चेत हा आकडा वीस वर जाऊन पोहोचला, मात्र काँग्रेस तीस वरच अडून बसली आणि इथंच आघाडीमध्ये बिघाडी झाली. युतीबरोबर आघाडीही तुटल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये पंचरंगी लढत होणार हे आता स्पष्ट झालंय. आणि या संदर्भात नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत आपण जाणून घेऊया.
आम्ही तीस जागांवरती त्या ठिकाणी शेवटचा प्रस्ताव ठेवला होता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने वीस जागांचा अतिशय म्हणजे आमच्या दृष्टीने तो कमी जागांचा प्रस्ताव होता, तो प्रस्ताव आम्हाला मान्य नाही. खरं पाहता राष्ट्रवादी काँग्रेसला जर धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी टाळायची होती तर काँग्रेसबरोबर त्यांनी आघाडी करणं गरजेचं होतं. राष्ट्रवादी पक्ष हा आजही मला वाटतं भूतकाळामध्ये वावरत आहे.